जय शिवराय मंडळी, तुम्ही सर्व कसे आहे? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. चला तर मग मी झालेले रेडी आणि मी माझी बॉटल्स घरूनच भरून नेत असते बरं का. चला, मला बॅग पॅक करायची आहे आणि तुम्ही सर्व विचारणार असणार की ही ऑर्डर कुठली आहे. त्यासोबत पाऊस भरपूर येत होता आणि मला ऑर्डर कॅन्सल करायची होती, पण माझ्याजवळ काहीच ऑप्शन नव्हतं. आमच्या इव्हेंटवाल्याचं पण काम खूप भारी असते. आम्हाला ऑर्डर घेतल्यानंतर एकदाची कॅन्सलसुद्धा करता येत नाही. कसं बसं रेनकोट घालून आम्ही पावसातच निघून गेलो आणि देवाच्या कृपेने पाऊससुद्धा थांबला. आम्ही चाललो होतो आणि चला मी म्हटले की मी रेनकोटमध्ये कसं जोकर दिसते मी दाखवत होती. साहेबांना तरी रेनकोट छान दिसतो आणि मला तरी थोडा मिडियम वाटतो, पण ठीक आहे, काही विषय नाही. पावसामधून वाचायचं असेल तर रेनकोट तर घालावंच लागणार ना. ठीक आहे, चला जाऊया थेट कोलदमध्ये, कारण की मला भरपूर जास्त अशा ऑर्डर कोलदमधून असतात. कधी बेबी शावर, कधी बेबी welcome, गृहप्रवेश आणि भरपूर अशा बेबी welcome, अशा भरपूर बर्थडे गिद्देचे ऑर्डर्स ते मला देत राहतात आणि मला खूप जास्त आवडते ह्या गावामध्ये जायला. तर चला मग आपण जाऊया आता कोलदमध्ये, कारण की वरवटमधून कोलदमध्ये जायला जास्त फारसा टाईम लागत नाही. पण पावसामुळे थोडीशी नाराजी झाली, कारण की ऑर्डरवर पोचायचं कितीला होतं आणि पोचलो आम्ही कितीला. पण तिथल्या जे सदस्य आहेत त्यांनी आम्हाला खूप जास्त सपोर्ट केला. आता सदस्य म्हटलं तरी चालेल आणि भाऊ भाऊ पण म्हटले तरी चालेल, भावाचे मित्र म्हणजे भाऊच होतात. तर त्यांनी म्हटलं काही विषय नाही ताई, तुम्ही करून द्या, हळू करा, काही प्रॉब्लेम नाही आहे. आम्ही असं जाता जाता, आणि तुम्हाला माहीत आहे कोलदमध्ये जाताना संत गुलाबबाबा संस्थान लागते, कोलद आणि काटेल जवळच आहे. तर मी तुम्हाला ती जमीन मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलीच होती, तुम्ही बघितली होती आणि आता मी पुन्हा दाखवायचे प्रयत्न केले आणि त्याचसोबत मी कोलदमधली नदी पण दाखवायचे प्रयत्न केले. पण त्यामध्ये असं झालं आहे की कोलदमधल्या नदीमधलं पाऊसच आटून गेला होता, कारण की त्यांनी साठवून ठेवायचे प्रयत्न केलेच नाही. आणि तुम्ही बघू शकता मला पाऊस हा मध्ये भिजायला फार आवडते, पण पाऊस मात्र आवडत नाही. I hope तुम्हाला सर्वांना डी जे खूप आवडत असेल, मला तर फार जास्त आवडते. डी जेमध्ये कोणाकोणाला जास्त डान्स करायला आवडते, डी जे लागल्यानंतर कोणाच्या अंगामध्ये थरथरी सुटते, नक्की कमेंट्समध्ये सांगा. त्याच्यामध्ये पण शिव नाव होतं आणि माझं शिव मोबाईल शॉप आहे, शिव डेकोरेशन आमचा शिवचा लोगो. चला तर मग आता बाप्पांचे दर्शन करूया. बघू शकता तुम्ही काय छान बाप्पाची मूर्ती आहे. एकदा जोरानं होऊ द्या की.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. न टाईम लावता आपण डेकोरेशनला सुरुवात केलेली आहे, कारण टाईम फार कमी होता आणि आपल्याला इव्हेंटचे काम संपून घरी पण जायचं होतं. फायनली तुम्ही बघू शकता, तुम्हाला असं गलतफहमी असेल की मी इव्हेंट स्वतः एकटी करते, अशी चुकी तुम्ही मनामध्ये ठेवू नका. मला माझ्या सपोर्टिंगला माझ्या हजबंडसुद्धा असतात, म्हणजे माझे रावसाहेब. माझ्या रावसाहेबांना माझं क्रेडिट असं जाते की माझे रावसाहेब एटी पर्सेंट मला सपोर्ट करतात, माझं ट्वेंटी पर्सेंट आहे तर माझे एटी पर्सेंट रावसाहेबांची मदत असते, त्यामुळे माझे इव्हेंटचे कामं पूर्ण होतात. तर तुम्हाला कसं वाटलं हे पूर्ण डेकोरेशन माझ्या रावसाहेबांनी केलेलं आहे. ओनली फक्त मी बलून्स करून दिले, तुम्ही बघू शकता. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता गणपती यावर्षी विसर्जनाचा वेळ आलेला आहे. वाटत तर नाही बाप्पा गेले पाहिजे, पण ठीक आहे, मनाला वाईट वाटते. आणि चला तर मग आता जाऊया आपण. एक लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला. नक्की सांगा तुम्हाला कमेंट्समध्ये डेकोरेशन कसं वाटलं आणि बाप्पा कसा वाटला. आणि एक लाईक, एक शेअर आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. Shiu Patil चॅनलचं नाव आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.